गेल्या काही दिवसांपासून खालिदका शिवाजी या चित्रपटावरून मोठा वाद सुरू आहे. आता हा वाद शिगेला पोहोचला असून यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि त्या संदर्भातील इतिहासाबाबत चुकीची विधानं केली आहेत. तसंच छत्रपतींचा एकेरी उल्लेख करण्यात आला असल्याचा आरोप करत सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा यांनी निषेध नोंदवलाय. आज ठाण्यातील शासकीय विश्रामगृह इथे सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा यांनी आक्रमक भूमिका घेत जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवलाय. राज्यभरात शिवप्रेमी आक्रमक झाल्यानंतर आता माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं चित्रपटांचं सेन्सॉर प्रमाणपत्र एक महिना निलंबित केलंय. या कालावधीत चित्रपटासंदर्भात चौकशी केली जाणार आहे. त्यानंतर अंतिम निर्णय होईपर्यंत हे प्रदर्शन लांबणीवर पडले. खालिदका शिवाजी हा चित्रपट थिएटरमध्ये प्रदर्शित होणार होता, परंतु हे प्रदर्शन थांबवण्यासाठी मागणी राज्य सरकारनं केंद्रीय आणि माहिती प्रसारण मंत्रालयाकडे केली आहे. आज मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजानं निषेध नोंदवत हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये अशी मागणी केली आहे. तसंच निर्मात्यांवर गुन्हा दाखल करण्याचा दावा अशी यावा अशी मागणी करण्यात आली आहे. सेन्सॉर बोर्ड अशा चित्रपटांना परवानगी का देते असाही सवाल यावेळेला उपस्थित करण्यात आला. याप्रसंगी सकल मराठा समाजाचे रमेश आमरे तसंच सर्व पदाधिकारी आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.